जय हिंद मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शिवजयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि तडाखेदार भाषण. चला तर मग वेळ न करता तडाखेदार भाषण जाणून घेऊया. शरीर माणसाचे काळीज वाघाचे, शरीर माणसाचे काळीज वाघाचे, हीच तर त्यांची अदा आहे. म्हणून तर अवघा महाराष्ट्र माझ्या शिवरायांवर फिदा आहे. म्हणून तर अवघा महाराष्ट्र माझ्या शिवरायांवर फिदा आहे. आजच्या या शिवमय कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित शिवभक्त रसिक हो, सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे जाणते राजे शिव Chhatrapati shivaji maharaj यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून मोठ्या उत्साहाने साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. Chhatrapati shivaji maharaj हे एक आदर्श आणि महान राजे होते. त्यांना माझ्या मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्र हो, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस. या मंगल दिनी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊंच्या पोटी एका शूर सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजेच Chhatrapati shivaji maharaj होय. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. त्यांना माता जिजाऊंकडून उत्तम संस्कार मिळाले व पिता शहाजी राजेकडून शौर्याचा अनमोल वारसा मिळाला. जिजाऊंनी बालवयातच त्यांना ज्ञान, चातुर्य, पराक्रम, प्रजादक्षता अशा सद्गुणांचे बालकडू दिले. माता जिजाऊ शिवबांना म्हणत असतं की आपण स्वराज निर्माण करा. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी मावळ्यांसोबत स्वराज स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांनी जीवाला जीव देणारे मावळे घडवले. शिवबासाठी व स्वराज रक्षणासाठी बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी अशा मावळ्यांनी आपले प्राण पणास लावले. महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर केला. त्यांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा अनेक बलाढ्य शत्रूंना धूळ चाटली. तसेच अनेक किल्ले जिंकले. संपूर्ण स्वराज्याची स्थापना करून त्यांनी माता जिजाऊंचे स्वप्न सत्यात उतरविले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला व जनतेला एक लोककल्याणकारी, पराक्रमी व एक आदर्श राजा मिळाला. तीन एप्रिल सोळाशे अस्सी रोजी असे हे महान आदर्श Chhatrapati shivaji maharaj अनंतात विलीन झाले. छत्रपती महाराज हे सर्वगुण संपन्न अष्टपेलू व्यक्तिमत्व असणारे राजे होते. आज प्रत्येक मराठी माणसाचा ते अभिमान आहे व महाराष्ट्राची शान आहेत. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत्य लाभले महाराष्ट्राच्या मातीला, शिवरायांसारखे दैवत्य लाभले महाराष्ट्राच्या मातीला. या आदर्श राजेंना माझे कोटी कोटी प्रणाम. बोला Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा तडाखेदार भाषण आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.